नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
बार्शी वैराग आवक आली आहे दोन क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली बारा क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली एक हजार दहा क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवक आली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती लातूर आवक आली सहाशे सोळा क्विंटल, कमाल दर सहा हजार आठशे बारा रुपये जात आहे.